आणि यानंतर राज्य कर्मचारी संघटनांसाठी एक गुड न्यूज आहे. त्यांची मुख्यमंत्र्यांसोबतची चर्चा यशस्वी झाली आणि सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 पासून देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या कर्मचाऱ्यांना आश्वासन दिलंय. त्यामुळे 12 आणि 14 जुलैचा नियोजित संप हा मागे घेण्यात आलेला आहे. कर्मचारी संघटनेची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक सुरू होती. या बैठकीमध्ये चर्चा झाल्या आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सातवा वेतन आयोग लागू करण्याचं आश्वासन या सगळ्या कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, काय सध्या तपशील या संदर्भात?
नम्रता, तब्बल 2 तास ही बैठक सुरू होती. मुख्यमंत्री आणि विविध राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. सातवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भातली सगळ्यात प्रमुख मागणी जी होती त्याला आता मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलेलं आहे या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच 1 जानेवारी 2016 पासून ही जी सातवा वेतन आयोग आहे ते लागू होणार आहे. त्याचबरोबर 5 दिवसांचा आठवडा असेल किंवा इतर ज्या काही मागण्या असतील त्याच्याबद्दलही सकारात्मक निर्णय लवकरच घेतला जाईल. डिसेंबर पर्यंत हे सगळे निर्णय घेतले जातील सरकारकडनं. नम्रता.
ऋत्विक, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.